अध्यक्ष आदरणीय श्रीमान संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, माजी सभापती शंकरप्पा माडकर, माजी सभापती रेश्माताई भोसले, त्याबरोबरच पराग भोईटे, आपल्या सरपंच सौ रेखाताई लांडगे, श्री नवनाथ कांबळे उपसरपंच, आपल्या गावचे नेते मुकुंद काका रणवरे, राजेंद्र भोसले, शरदराव जाधव, सौ मोहिनी चिंचकर, सौ कांचनताई निंबाळकर, दीपकराव पवार, नितीन मदने, शरदराव जाधव, सुखदेव घोरपडे, काशीनाथजी ठोंबरे, श्रीकांत सूळ, दिलावर मोकाशी, नामदेवराव जाधव, अशोकराव रणवरे, बळीराम गाडे, संजय कांबळे, संदीप कांबळे, संजय गाडे, विजय कांबळे, सुनील अडसूळ, गणेश गायकवाड, राजेंद्र अडसूळ, नामदेव जाधव, ज्ञानेश्वर रणवरे, तुकाराम दांडगे, शब्बीर पठाण, शंकरराव बनकर, काशीनाथ मोरे, संजय रणवरे, आपले पत्रकार आमचे दादासाहेब चोरमले, प्रसन्न सरबटे, यशवंतराव खलाटे, वैभव जगताप, शकील सय्यद, आदिनाथ सोनवलकर आणि इतर सर्व दत्तात्रय माने, विठ्ठलराव माने, तुकाराम पिसाळ, ज्यांनी दवाखान्याची एक एकर जागा दिली रमेश पालकर, आम्ही सर्व उपस्थित आमचे मित्र प्रवीण, सर्वच उपस्थित ग्रामस्थ, तरुण मित्र, बंधू भगिनी, या ठिकाणी काल कोळकीमध्ये विविध विकास कामाचा शुभारंभ झाला. आज या निंबोळी गावामध्ये माझ्या हस्ते अनेक विकास कामांचा प्रास्ताविकामध्ये मुकुंद काकांनी आपल्याला सांगितलं, गावामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं झाली आणि सगळं ग्रामपंचायत इमारतीपासून ते पाण्याची योजना असेल, सभा मंडप असतील, प्राथमिक शाळेचं खोल्या असतील, हे सगळे रस्ते असतील, सगळी बरीचशी कामं या गावामध्ये ही रामराजे साहेबांच्या बाबाच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्वांच्या माध्यमातून ही कामं सर्व झाली आणि या कामांचा शुभारंभ आपण करतोय. थोडं आपण उद्घाटन किंवा शुभारंभ उशिरा करतोय, हे जर आपण जर थोडं लवकर केलं असतं तर ते आपली कामं लोकांपर्यंत पोहोचली असती. आता थोडंसं बैल गेला काय म्हणतो झोपा गेला तसं आपलं काम झालंय. पण निश्चितपणे ही सगळी कामं ही या तालुक्यातल्या सगळ्या विकास कामाचं श्रेय हे केवळ रामराजे साहेब असेल, बाबा असेल, राजे गट, राष्ट्रवादी पक्ष याच पक्षाचं आहे, दुसरं कुणाचंही नाही. विरोधक आता किती आपण सांगू द्या, तुम्ही विचार करा मागच्या पाच वर्षामध्ये, आता नवीन आमदार लोक आले एक सहा सात आठ महिने झाले, तर मागच्या पाच वर्षामध्ये खासदार फंडातून किंवा केंद्राच्या योजनेतून किती कामं झाली याचा आपण जर हिशोब काढला तालुक्यातला नव्या मतदारसंघात शून्य काम आहे. तर आम्ही इलेक्शनच्या वेळेस अनेक वेळेस सांगितलं, पण लोकांना ते खरं वाटलं नाही. फक्त गावामध्ये हायमास आणि पिकअप शेड याच्याशिवाय कुठलीही कामं त्या ठिकाणी या पाच मागच्या पाच वर्षात झाली नव्हती. ते खासदार फंडाच्या माध्यमातून किंवा केंद्राच्या माध्यमातून तेवढीच काम, आणि त्यांनी फक्त कामाचं श्रेय घ्यायचा प्रयत्न केला. म्हणजे ते पालखी मार्ग असू द्या, केंद्राची कामं जी प्रस्तावित कामं असतात ते होत असतात, होणारे असतात, पण त्या कामाचं श्रेय त्यांनी घ्यायचा प्रयत्न केला. जल जीवन मिशनचं काम असतील त्या कामाचं श्रेय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला. तर आपल्या सर्व कल्पना आहे, जलजीवन मिशनची कामाच्या बाबतीमध्ये महाराज साहेबांनी सभापती असताना कितीतरी मिटिंग घेतल्या आणि राज्यामधला जो जलजीवनचा पैसा राज्याचा वाटा आहे, केंद्राचा वाटा नाही पन्नास टक्के आणि राज्याचा पन्नास टक्के असा वाटा आहे, राज्याचे पैसे जेवढे जिल्ह्याला आले त्यापैकी निम्मे पैसे आपल्या तालुक्याला आले, ते केवळ रामराजे साहेबांच्यामुळे ते पैसे आले म्हणून ही कामं सगळी मार्गी लागली. आणि त्यामुळे ही सगळ्या कामाचं श्रेय आपण घ्यायला कमी पडलो आणि त्यामुळे थोड्या अडचणी निर्माण झाल्या. खरं तर माझ्या आपण विषय काढला, पाण्याचा विषय आपल्याला सर्वांना कल्पना आहे, निराजी की इतर काही सांगणार नाही, परंतु पाण्याचा विषय अतिशय महत्वाचा आहे. निरा देगोळ सातत्याने बोललं जातं. परवाच मागच्याच आठवड्यामध्ये रामराजे साहेबांनी निरा देगोळच्या बाबतीमध्ये लक्षवेधी उपस्थित केली आणि विद्यमान जे आहेत गोदावरी कृष्णा खोऱ्याचे जे गोदावरी खोऱ्याचे जे मंत्री जलसंपदा ते विखे पाटील त्यांनीही त्यांच्यावर वधवून घेतलं. या राज्या त्या तालुक्याचं जे पाणी आहे जे बचत होतंय निरा देवघरच्या पाईपलाईनच्या कामामुळे जे बचत होत पाणी, ते पाणी कुठेही दिलं जाणार नाही हे वधवून घेतलं. म्हणजे याचा अर्थ मला सांगायचा उद्देश आहे की रामराजे साहेबांचा प्रयत्न हा अजूनही चालू आहे. जी लढाई एकोणीसशे पंच्याण्णव साली सुरू केली पाण्यासाठी, ती लढाई आजही महाराज साहेबांची सुरू आहे. आजही ते स्वस्त बसत नाहीत. आजही पाणी जेवढं आपल्या तालुक्याला जास्त मिळेल तेवढा प्रयत्न त्यांचा निश्चितपणे आजही आहे आणि उद्या असणार आहे. त्यामुळे आपल्या तालुक्याचं जे वाचलेलं पाणी ते पाणी कुठंही जाऊ द्यायचं नाही असा निश्चय महाराज साहेबांनी केलाय, आम्ही सर्वांनी केलाय. आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्या तुमच्या सर्वांचे साथ या आम्हा सर्वांना महाराज साहेबांना आवश्यक आहे. आणि पाणी हा विषय असा की अतिशय जिव्हाळ्याचा विषय. इतर काम आपण रस्त्याचं काम एखादं राहिलं ते नंतर करू शकतो, आपण मंडपाचं काम करू शकतो, पण पाणी जर आपलं आज आपल्या तालुक्यातलं बाहेर जर गेलं तर भविष्यामध्ये आपल्याला आपली आत्ताची पिढी आणि पुढची पिढी आपल्याला जे कोणी लोकप्रतिनिधी माझ्या सहित सगळे बाबा असतील, महाराज साहेब असतील, या सर्वांना माफ करणार नाही. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं पाण्याचा विषय अतिशय महत्वाचा आहे आणि तो आपण गांभीर्याने घेतला पाहिजे. आणि त्यासाठी खरं तर आपल्याला ही लढाई मला सांगायचं यासाठी की जे आपले विरोधक आहेत आणि माजी खासदार असतील किंवा विद्यमान आमदार असतील, त्यांनी निवडणुकीमध्ये जे जे फंडे वापरले त्याचा सर्व संपले. जेवढं खोटं बोलायचं तेवढं ते बोलून घेतले. आता ते आता खोटं बोलू शकत नाही, आता लोकांना फसवू शकत नाही. आपण एक लक्षात घ्या, निवडणुकीच्या आधी त्यांचं माजी खासदार असेल त्यांचं काय होतं मुद्दा की फलटण तालुक्याचं पाणी बारामतीने पळवलं, बरोबर आहे. आज काय परिस्थिती, म्हणजे त्यावेळी जो आरोप होता तो टिकला का? त्यांचा कुठलाही आरोप हा टिकला नाही. सगळे आरोप हे त्यांचे खोटे होते. आज काय परिस्थिती, आज ते या पाण्याबद्दल काही बोलत नाही, एक शब्दही बोलत नाही. म्हणजे तो मुद्दा त्यांचा खोटा होता. आणि आपण महाराज साहेब आम्ही सातत्याने सांगायचो की आपलं पाणी बारामतीला पळवलेलं नाही, तर जे एक्सेस पाणी किंवा शिल्लक पाणी धरणामधलं कॅनलची काम अपूर्ण असल्यामुळं ते पाणी आपण फलटण तालुका निरा उजवा कॅनल वापरत होता आणि निरा डावा वापरत होता. फक्त पाच टक्के निरा डावा जास्त वापरला होता आणि पाच टक्के आपण कमी वापरत होतो त्या रचनेनुसार. एवढा फक्त फरक होता, दुसरा कोणताही नाही. पण तो मुद्दा त्यांनी एवढा उचलून धरला की लोकांना खरं वाटायला लागलं आणि खरंच काय पाणी आपण बारामतीला जाऊन दिलं असा लोकांचा समज तयार केला. पण प्रत्यक्ष वस्तुस्थिती काय आहे ते आपल्यासमोर कल्पना आहे. दुसरा मुद्दा तुम्हाला सांगतो मी कमिन्स कंपनी बाबतीमध्ये त्यांनी काय मुद्दा उपस्थित केला विद्यमान आमदारांनी की कमिन्स कंपनीमध्ये बोगस काम सुरू आहे, पैसे खाल्ले जातात वगैरे. हे आरोप कधी केले? विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी. आणि नंतर माझ्या वाचनामध्ये ऐकण्यात आलं की नंतर त्यांनी स्टेटमेंट केलं की कमिन्स कंपनीमध्ये नियमाप्रमाणे काम सुरू आहे, असं त्यांचं पेपरला बातमी स्टेटमेंट त्यांचं की कमिन्स कंपनीमध्ये नियमानुसार काम सुरू आहे. याचा अर्थ काय? हा आरोप केवळ इलेक्शनच्या साठी मतं मिळवण्यासाठी त्यांनी आरोप केला, त्यांचा एकही आरोप हा टिकलेला नाही. मला सांगायचंय. दुसरी गोष्ट, गावोगावी जे तरुण दिसतात दिसत आहेत या तरुणांची तरुणांची दिशाभूल केली. कुणाला कंपनी कामाला लावतो म्हणले, कुणाला काय देतो म्हणले, हे सगळं फसवून हे मतं मिळवली. आज काय परिस्थिती, आज तुम्ही आता सगळ्या गावामध्ये तुम्ही चौकशी करा, आज तरुण त्यांची वाट बघतायत. जे कोणी मध्यस्थी होते गावात यायची, ते गावात जात नाहीत. आमच्या गावात उदाहरण सांगतो, एका काय वार्डामध्ये त्या तरुणाला त्यांनी फसवलं, त्यांना कंपनी कामाला लागून सांगितलं आणि आज ते मुलांना काय म्हणजे आता निरोप आला, त्यांचा एक माणूस आला आणि सांगितलं कंपनीत कामाला लावता येत नाही, तुम्हाला एक लाख रुपये धरा आणि त्यांचं ढोल वगैरे घ्या, ढोल ताशे. अशी परिस्थिती खरी वस्तू होती. हे प्रत्येक गावामध्ये घडलंय. आता कंपनी का कामाला लावतात नाही ह्यांना माहिती होतं, पण तरी त्यांनी लोकांना फसवलं, तरी मुलांना फसवलं आणि मुलं बळी पडतात, हे दुर्दैव आहे. मगाशी मॅडम भोसले मॅडम बोलल्या वस्तू येते, कमीच कंपनी ही केवळ रामराजे साहेबांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे ही कंपनी आपल्या तालुक्यामध्ये आली. आणि जर कंपनीने विचार करा, माझ्या तरुण आव्हान आहे, ही कंपनी आपल्या तालुक्यामध्ये नसती. आणि मला सांगायचंय की जरा जास्तीत जास्त फायदा जर कुठे झाला असेल तो सुरवडी निंबोला जरा कमी झाला असेल, पण सुरवडीला हा फायदा जास्त झाला. आज सगळ्यात जास्त मुलं कुठली आहेत मला सांगा, सगळ्यात जास्त मुलं कुठली?
सुरवडीची. कोण सुरवडी नेते गेलते का तिथं कंपनी आणाय? त्यांचं काय योगदान आहे या कमिन्स कंपनीमध्ये? सुरवडीच्या नेत्यांचं योगदान काय आहे? जे सुरवडीचे, चाकवडीचे म्हणणार नाही, म्हणजे सुरवडीचे, त्यांचं काय योगदान आहे सांगा. आज मुलं कुठल्या गावची त्या गावची असतात. कंपनी कुठे रामराज साहेबांनी आणली. आणि आज जर मुलांच्या मध्ये जर वेगळ्या प्रकारे गैरसमज पसरवून जर काही वेगळं सांगत असेल आणि मुलं त्या दिशाभूलीला बळी पडत असतील तर दुर्दैव आहे. म्हणून मला मुलांना आव्हान तरुणांना आव्हान करायचे, या कंपनीमुळे आपल्याला रोजगार मिळाला, आपलं कुटुंब उदरनिर्वाह सुरू झाला, त्याची जाणीव आपल्याला निश्चितपणे असली पाहिजे. आणि भविष्यामध्ये सुद्धा Mahindra logistic company, Mahindra company ही सुद्धा प्रयत्न कुणी केला? हे नुसतं विरोधात भाषणामध्ये बोलतात आम्ही रोजगार वाढवू. कशा रोजगार वाढवू? तुम्ही रोजगार कमी करताय कंपनी बंद पाडून. कंपनी बंद पाडण्याची ताकद नाही, परंतु केवळ दिशाभूल करायची. आता विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर कुठलंही त्यांचं वक्तव्य नाही बंद पाडायचं, अजिबात नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण लक्षामध्ये ध्यानामध्ये घेतल्या पाहिजेत. आणि कोण खऱ्या अर्थाने या तालुक्यासाठी, तालुक्याच्या सर्वसामान्य माणसासाठी कुणी काम केलं आतापर्यंत? वसुती मॅडम म्हणल्या त्या पंचवीस वर्ष बाबांनी असं महाराज साहेबांनी घालवलं. आज बाबांसारखा एक कार्यक्षम, अभ्यासू, संयमी नेता जिल्हा परिषदेमध्ये तीस तीस वर्ष काम करतो, तर आपलं दुर्दैव आहे. त्यांना पुढे जाताना आपलं दुर्दैव आहे तालुक्याचं. पण तीस वर्ष एवढा कार्यक्षम माणूस जिल्हा परिषद काम करतो आणि अतिशय सर्वसामान्य माणसाच्या सारखं काम करतो, हे दुसऱ्या कोणाचं काम नाही. याची जाणीव आपल्या सर्वांना असली पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण लक्षामध्ये घेऊन भविष्यकाळामध्ये आपल्याला एकजुटीने राहून, मी कालही सांगितलं की आपला राज्य गटाचा पराभव हा दुसरं कोणी करू शकत नाही. फक्त आपले जे मतभेद विसरून आपण एकजुटीने जर कामाला लागलो तर निश्चितपणे आपला पुढच्या सगळ्या इलेक्शनमध्ये विजय निश्चित आहे, त्यामध्ये काही अडचण येणार नाही. परंतु थोडं जरा जिल्हा परिषद इलेक्शन पुढच्या काही तोंडावर आलेत, तर काही सत्ताधारी असल्यामुळे त्यांनी काय गट बदले, गट वगैरे बदललं. सुरवडी हे वाठार निंबाळकर गट तयार झालाय, निंभोरं सुरवडी सोबत आहे, पण आपल्याला तुम्हाला निंभोरे गावाला आव्हान आहे, सुरवडीचं लीड कसं कमी करायचं,
सुरुवातच रडीच्या डावाने झाली आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची.
हा त्यामुळं सुरवडीचं लीड कसं कमी करायचं हे निंभोरे गावावरती अवलंबून आहे. आज कुणीमध्ये निंभोरे गाव आमचे, पण निंभोरे गाव कुणाचं आहे तुम्हाला माहिती आहे, मी काय सांगायची गरज नाही. आणि त्यामुळं पण निंभोरे आमचं गाव, निंभोरे गावामध्ये काय झाले सुधारणा आतापर्यंत गावाच्या कुणीही सांगा, या गावामध्ये जी जी विकास कामं झाली ती कुणाच्या माध्यमातून झाली याचं उत्तर आपण द्यावं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण ध्यानात घ्या. कोण हे तात्पुरतं लोकांना इलेक्शन पुरतं आपल्यामध्ये येतं, दिशाभूल करतं आणि प्रत्यक्ष वेळ आल्यानंतर कुणीही आपल्याला मदत करत नाही. आणि आपल्याला आतापर्यंत मदत कुणी केली, आपले संसार उभे कोणी केले, सर्वसामान्यांचं हित कुणी साधलं, आता तालुक्यामध्ये शिक्षण संस्था असतील, या सगळ्या गोष्टी, कारखाना असतील, साठवडे कारखाना, आता मी त्या सांगणार नाही, हा कुणी दुरुस्त केला? आज साठवडे बाजारपेठ जी आता उभी आहे ती कशामुळे उभी? तर कारखाना बंद असता तर या सगळ्या गोष्टी घडल्या नसत्या. त्यामुळे मी अधिक न बोलता एवढं सांगेल, निंबोली गाव हे कालही महाराज साहेबांच्या रामसाहेबांच्या बरोबर होतं, उद्याही ते राहील असा विश्वास व्यक्त करतो. आणि त्यासाठी आपण त्या पुढच्या सगळ्या इलेक्शनमध्ये एकजुटीनं सर्वांनी एकत्र येऊन एक विधायक कामासाठी, एक चांगल्या कामासाठी आणि या तालुक्याच्या आपल्या नेत्याचा हात बळकट करण्यासाठी आपण एकत्र यावं, महाराष्ट्राच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.